Good morning, students. How are you all? Hope you all are fit and fine. Now we are going to start our Marathi class. So students, आजचा क्लास सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला काही प्राण्यांची माहिती सांगणार आहे. मी आज तुम्हाला पाळीव प्राण्यांची माहिती सांगणार आहे. पाळीव प्राणी म्हणजे काय हे आपण सुरुवातीला पाहूया. पाळीव प्राणी म्हणजे जे प्राणी आपण घरी आपल्या उपयोगासाठी ठेवतो त्यांना पाळीव प्राणी असे म्हणतात. त्यामध्ये बघा, पहिला आहे कुत्रा. हा प्राणी आपल्या घराचे रक्षण करतो म्हणून तो पाळीव प्राणी आहे. त्यानंतर मांजर. मांजर ही आपण पाळीव प्राणी म्हणून आपल्या घरी ठेवतो. मांजर दूध पिते. त्यानंतर बघा, शेळी किंवा बकरी. बकरीचाही उपयोग आपल्याला पाळीव प्राणी म्हण म्हणून होतो. बकरीपासून आपल्याला दूध वगैरे मिळते. त्यानंतर बघा, उंट. उंटाचा उपयोग वाळवंटामध्ये वाहतुकीसाठी केला जातो म्हणून उंट ही पाळीव प्राणी आहे. त्यानंतर आहे घोडा. घोड्याचाही उपयोग आपल्याला पाळीव प्राणी म्हणून होतो, कारण घोडा हा वेगाने धावतो, त्यामुळे घोडागाडी ओढण्यासाठी किंवा रेससाठी घोड्याचा उपयोग केला जातो. त्यानंतर आहे बैल. बैलाचा उपयोग शेतीच्या कामासाठी केला जातो, त्यामुळं बैल हा पाळीव प्राणी आहे. गाईचा उपयोग आपल्याला बघा दुधासाठी होतो. गाईपासून आपल्याला दूध मिळते, त्यामुळे गाय ही सुद्धा एक पाळीव प्राणी आहे. तर मुलांनो, आज आपण आपल्या सेकंड सेमिस्टरमधला प्राणी व पक्षी हा लेसन अभ्यासणार आहोत, म्हणजेच ॲनिमल्स आणि बर्ड्स. यामध्ये बघा, आपल्याला काही प्राणी व पक्षी इथे दिलेले आहेत. इथे काही पाळीव प्राणी आहेत आणि काही जंगली पण प्राणी आहेत. ओके, त्याची माहिती आज आपण इथे अभ्यासणार आहोत. ओके, तर बघा, इथे प्राणी व पक्षी म्हणजेच ॲनिमल्स अँड बर्ड्स. इथे बघा, सुरुवातीला हत्ती एलिफंट, मांजर कॅट, उंट कॅमल, घोडा हॉर्स, पोपट पॅरट, कबूतर पिजन, मोर पिकॉक, कावळा क्रो. बघा, काही पक्षी आणि आपल्याला इथे प्राणी दिलेले आहेत. प्राण्यांची माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. आता त्याप्रमाणेच पक्षीही. पोपट हा पक्षी आपण आपल्या घरी पाळीव प्राणी म्हणून सुद्धा आपण त्याला ठेवू शकतो. कबुतराचा उपयोग पूर्वी पत्रव्यवहार करण्यासाठी केला जात होता. मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी आहे. आणि बघा, नंतर दिलेला आहे कावळा. हे पक्षी इथे काही दिलेले आहेत, त्याचा अभ्यास आज आपण इथे केलेला आहे. तर मुलांना, तुम्ही आज मी तुम्हाला जे हे सांगितलं आहे त्याचा तुम्ही सविस्तर अभ्यास करायचा आहे आणि तुमच्या मराठीचं टेक्स्टबुकचं page number M R two solve करायचं आहे. Okay, thank you and have a nice day.